सहकार क्षेत्राशी अतूट नात असलेला आणि सामाजिक जपणारा माणूस म्हणजे राव अण्णासाहेब वर्तक महाविद्यालयातून बीकॉम पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर सामाजिक कार्यक्षेत्रात प्रवेश केला कराडी गावचे उपसरपंच पदी निवड झाल्यानंतर त्यांनी सहकार क्षेत्राच्या कार्याशी स्वतःला झोपून दिली वाढवळ ज्ञाती बांधवांची पालघर जिल्ह्यातील अग्रेसर असणारी वसे विकास सहकारी बँक तसेच जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट सोसायटी म्हणून मानांकन मिळणाऱ्या वसे शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी देवतलाव येथे ते दे चेअरमन पदावर कार्यरत आहे त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून दिल्ली येथील प्रशासकीय कार्यक्रमात दोन हजार बारा साली संस्थेला भारत गौरव पुरस्कार तसेच महाराष्ट्र शासन सहकार पण व वस्त्रोद्योग विभाग यांच्या वतीने दोन हजार तेरा साली सहकार भूषण पुरस्कार देऊन त्या त्यांचा सिंहांचा वाटा आहे अनेक सामाजिक कार्यात अने ते सत्तेवर आघाडीवर आहेत वसे विकास सहकारी बँकेतील अनेक चांगल्या विषयांवर सीईओ आणि संचालक मंडळाशी चर्चा करून निर्णय ते घेत असतात आज बँक प्रगतीपर्थावर आहे लोकनेते माननीय श्रींद्रजी ठाकूर राऊ कुटुंबीय आणि मित्रमंडळी यांनी कार्य करण्याची संधी दिली याबाबत हो, ओघ अखंडपणे हो। पुढील आपल्या यशस्वी वाटचालीसाठी सुयशासाठी परमेश्वराकडे प्रार्थना आज आपल्या जन्मदिनानिमित्त कोकण संवाद परिवारातर्फे आमच्याकडून लाख